मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
चिकुर्डेत देशी गायीचे डोहाळे जेवण, गावकऱ्यांची अनोखी प्राणीप्रेमाची परंपरा. मानवाप्रमाणेच प्राण्यांवरही आपुलकी आणि स्नेह दाखवणाऱ्या ग्रामीण संस्कृतीचे सुंदर दर्शन चिकुर्डे गावात घडले. येथील रहिवासी लालासो भोसले यांच्या देशी गायीचे डोहाळे जेवण हा आगळा वेगळा सोहळा रविवारी सकाळी मोठ्या उत्साहात पार पडला. या विशेष कार्यक्रमाला ग्रामस्थ, नातेवाईक व पाहुण्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून गाय प्रेमाचा अनुभव घेतला. लालासो भोसले यांची गाय घरातील सदस्यांसारखीच मायाळू व प्रेमळ असल्याने तिच्यावर कुटुंबातील प्रत्येकाचे जिव्हाळ्याचे नाते आहे. ती लवकरच एका वासराला जन्म देणार असल्याने डोहाळे जेवण आयोजित करण्यात आला. यावेळी गायीला पारंपरिक साडी नेसवून गळ्यात फुलांचे हार घालण्यात आले. महिलांनी तिची ओटी भरून तिला विविध पदार्थ खाऊ घालून सोहळ्याला पारंपरिक रंग दिला. भोसले कुटुंबातील बाबासो भोसले, दादासो भोसले व शहाजीराजे भोसले यांनी उपस्थित पाहुण्यांचे मनपूर्वक स्वागत केले. या अनोख्या आयोजनाचे सर्वत्र कौतुक होत असून मानव आणि प्राणी यांच्यातील प्रेमाचे बंध अधिक दृढ करणारा हा कार्यक्रम गावासाठी संस्मरणीय ठरला.